हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्हाला आशा की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आम्ही हे सॉरी आताच मी उठलोय. या आई आहे, आम्ही चालू जरा बाहेर कुठेतरी फिरायला.
कुठे चालले? तुझ्यासाठी पोर बघायला चालले आहो.
हो चला चला निघूया. तर आता आम्ही आम्ही लोढाच्या ब्रिजवर आहे ना, तर चला निघूया पुढे. बघा कुठे जातो आम्ही, काय करतो ब्लॉग मध्ये.
ते जातो नाही, आम्ही पोचे आणायला चाललो आम्ही. ते नाही पोचे आणि पोचे आणि आम्ही कल्याणला जाणार आहे कन्यादान आणायला.
हा मग ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा पण ना ब्लॉग बघत राहा. असेच
असंच आमचं बघत राहा, असंच आमची बंटीला काय करायचं
थंडी दाबा.
दाबायची.
सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब. बोल पटकन, नीट बोल,
मी नाही बोलत, तू बोल.
बोल पटकन. तू बोलल्यावर
अरे त्याचा काम त्याने करायचं बाबू, आम्हाला कसं तुमचं काम येईल? हा
सबस्क्राईब कर, एवढं तर बोल फक्त, सबस्क्राईब करा
तेवढं करायला आपल्याला आला पाहिजे, येत नाही ना बाबू.
एवढं. असं कर फक्त, असं कर, असं कर, लाईक.
मग असं करायचं म्हणजे घंटी दाबायची.
हा घंटी दाबा, विसरू नका.
हा विसरू नका, नक्की विसरू नका, आमचे बंटीला नक्की विसरू नका.
आई बोलल्या दाबा लागा आता. चला निघूया. आई आम्ही पोचे वगैरे घेऊन तर चाललोय. हे बघा, चल खोल डिक्की. टाकशील का? चाल पाहिजे नको करू, चल चाल पाहिजे. ते बघा मुद्दाम ना, मुद्दामून. चला आता निघूया. पोचे वगैरे तर घेतलेत आम्ही, आता पुढे जायला निघूया. तर काय आपण आता जस्ट कल्याणमध्ये आलो ना, आपल्याला डेटाचं बी घ्यायचं. मी बिना चपलीच आलो, मला चप्पल कुठं टाकली मी मला माहितीच नाही. इथं आलो, त्याला बघू आता आई काय घेते. चला तर गाईज आम्ही बी वगैरे तर घेतलेला आहे. पाठीमागे बघू शकता पाटारे नर्सरी. ते काकडीचा, शिरोल्याचा ना बीटचा बी घेतलाय. या साईडला
शिरोल्याचा, काकडीचा आणि डेटाचा बी घेतला.
मग काकडीचा बी घेतले ना, मग काकडीचा काकडीचा बी सांगला मी.
हा मग बरोबर लावायचं खायला, आता ही लावून ना देणार.
पॅकिंग भारी करून दिले पण. तर चला आता दुसऱ्या ठिकाणी पण जायचं, त्या ठिकाणी पण निघू. चला आपली गाडी पण या साईडला जा,
इथं उभा राहा, मी गाडी तर लावून साईडला टाकून.
तो येईल. आपण आलो इथे आई कन्यादानचे भांडे वगैरे काय घ्यायचे वाटतं, ते त्यासाठी आलो आई सोबत. हे बघा असे कन्यादानचे भांडे वगैरे घ्यावं लागतं.
त्याच्याकडे कलशी आहे का?
तो दादा का उतरला नाही अजून, लवकर येऊन पण बसले टेम्पल. दादा हे तर टाइमपास करते. चल हा
तू असत
चला तर गाईज आम्ही चाललो डोंबिवलीला, जरा काम आहे एक, तो करून येतो, नंतर बघू कुठे जायचं ते. तर चला निघूया. तर गाईज रोनवल सिटीचे ते ट्रॅफिक नेहमीप्रमाणे तशीच आहे, गावा गावा येतो तेव्हा तेव्हा ट्रॅफिक असतंच भाई. इथे यायचा बी कंटाळा येतो, पण आता काय काम आहे म्हणून नाही इलाजाने यावं लागतं बघा, पूर्ण ट्रॅफिकने भरलंय. चला या गाईज चाय प्यायला या. भावेशचं काहीतरी काम होतं म्हणून आलतो डोंबिवलीला, तो झालेला आहे. तर चला चाय पिऊन जाऊ आता मोकाच घरी. तर गाईज आम्ही इथे फ्रँकी खायला थांबलेलो, माझ्याकडे तर पैसे नव्हते, भावेशनेच खावातले. मी बघा इथेच आहे, आमच्या पेंढरकर कॉलेजच्या इथेच आहे बाजूला. तर चला फ्रँकी खाऊ ना निघू घरी लवकर. असा पण पाऊस केव्हा बी पडू शकतो, पावसाचा काय भरोसा नाही आहे, पडेल का?
गाडी.
तर चला पटापट खाऊ ना निघू. चला तर काहीच कोणाला आता झालाय भाई, बोललेला एक आणि करतो एक. मला याच्यामुळे राग येतो भाई, काय बाकी काय बोलू नका, याच्यामुळे तुझा राग येतो, बाकी काहीच नाही. त्यात तुझा नाही त्याचा येतोय. मारामारी मारामारीची भाषा करताय अरे.
आपल्याला मारामारीच करतो.
गाईज मी चप्पल पण घेतले, आज ती चालू भाई, पण घाई नको करू.
मी फास्ट चालवितच नाही, मी फास्ट चालवितच नाही.
हा खोटं का बोलतो रे, फास्ट बोलतो तुझी सत्तरच्या खाली स्पीड होत नाही ना, बोलतो फास्ट ना चालेल.
तसं काही नाही म्हणते, काही पण सांगू नको. मी फास्ट चालवितच नाही.
पेट्रोल आहे ना, चल मग
भावेश शेठ आहे.
चला चला निघूया.
क्राऊड खूप आहे. भाऊ जा चाय आणा जा. हे जा, तू तरी जा मग. तू तरी जा रे. बरं ना, म्हणजे चहा आणायला काय बरं लागतंय? गरमीचं थंडी नाही. नको ना, जा ना पटकन बाबा, टाइमपास काय करतो रे? क्राऊड खूप आहे, मला जाऊ वाटत नाही, गेलो असतो. हे जा बाबा, जा. आताच घराच्या इथे पोहोचलोय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.